तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळच्या वाजलेले आहेत अकरा आणि मी आलो आता इथं दारी धरा. ही ज्वारी दारी धरायची. आपली एवढी ज्वारी झाली, आपल्या खांद्याला लागते ज्वारी. आता चालू आहे पाणी, आता चालू आहे पाणी. आता बघा आपली ज्वारी कशी दिसते, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आणि ज्वारी आपली एकदम फ्रेश दिसती, चमकती चांगली. ज्वारी ज्वारीला आपल्या आता तिसरं पाणी आहे. तर आता वाजलेले आहेत दुपारच्या दोन आणि चालू आहे आपलं पाणी ज्वारीवर. लय दिवस झाला ज्वारी भिजवलीच नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं आता सुकायला लागली होती ज्वारी. आता चालू आहे भरणं. आता का पाणी भिजवलेली ज्वारी बघा कशी दिसते इकडं, आणि ही इकडं सुकले आणि दिसते जरा. मस्त झाले आता भिजवलेली. तर आता वाजलेले आहेत चार आणि आपल्या ज्वारीचा आता एकच सारा राहिला भिजवायचा. हे बघा ज्वारी सगळी भिजून काढलेली ही काढली. तर मस्तपैकी झालंय सगळं भरणं. चला आता आपण जाऊ घरी.